रस्त्याने जाणाऱ्या महिला व व्यापारी यांना लूटमार करणारे इसम जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांची मोठी कार्यवाही. दिनांक 18/10/2025 रोजी सुरेश सिंग माधव सिंग, वय 36 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार खारपूर, तालुका रसुलाबाद, जिल्हा कानपूर, राज्य उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की दिनांक 18/10/2025 रोजी कपडे विक्री करण्यासाठी त्यांच्या ताब्यातील मोसावार किरतपूर फाटा ते सुराळा जाणारे रोडवर जात असताना तीन अनोळखी इसमांनी मोसा थांबवून माझे मोबाईल फोन, रक्कम फोन व रोख रक्कम मोसा असे चाकूचा धाक दाखवून हिसकावून पळून गेले. तसेच रस्त्यामध्ये पुरणगाव चौफुली येथे प्रतिभा माणिकराव जगताप यांचा एक वन प्लस मोबाईल हिसकावून घेऊन गेले वगैरे मजकुराचे फिर्याद वगैरे पोलीस स्टेशनला वैजापूर गुन्हा रजिस्टर नंबर 598/2025, कलम 309/4, 3, 5 BNS प्रमाणे दाखल झाले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सदर गुन्ह्याची गंभीर दखल घेऊन अशा प्रकारच्या लुटमारीच्या गुन्ह्याच्या तात्काळ छडा लावून गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा विजयसिंग राजपूत, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांना देण्यात आल्या आहेत. पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा यांचे मार्गदर्शनाखाली दिनांक 19/11/2025 रोजी सहपोलीस निरीक्षक पवन इंगळे सोबत पथकासह असे गंगापूर वैजापूर हद्दीतील पेट्रोलिंग करत असताना आम्हास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पुरणगाव चौफुली ते किरतपूर जाणाऱ्या रोडवर दोन इसम हे संशयितरित्या मोटरसायकलवर फिरत आहेत. अशी माहिती मिळाल्याने आम्ही पुरणगाव चौफुली ते किरतपूर जाणाऱ्या रोडवर जैन मंदिराच्या समोर नमूद इसम यांना शिताफीने ताब्यात घेतले व त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे असलेले दुचाकी वाहन याबाबत खात्रीशीर माहिती देऊ न शकल्याने नमूद मोटारसायकलबाबत अधिक विचारपूस करता त्यांनी मोटारसायकल ही दिवाळीच्या 2 दिवस अगोदर पुरणगाव फाटा येथे उभ्या असलेल्या व फोनवर बोलत असलेल्या एका महिलेचा मोबाईल फोन हिसकावला होता व त्यानंतर त्यांनी पुढे जाऊन बाहेर राज्यातील कपडे विक्री करण्यासाठी आलेल्या इसमास किरतपूर चौफुली ते सुराळा जाणाऱ्या रोडवर अडवून चाकूचा धाक दाखवून मारहाण करून त्याच्याकडील एक HF deluxe motorcycle व मोबाईल व रोख रक्कम हिसकावून पळून गेले होते. त्याबाबत पोलीस स्टेशन वैजापूर येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. नमूद इसम हा त्याच्या विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याचे इतर साथीदार त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून नमूद इसम याच्या ताब्यातून गुन्ह्यात हिसकावून नेलेले मोबाईल फोन, मोटरसायकल जप्त करण्यात आले आहे. पुढील पोलीस तपास पोलीस स्टेशन वैजापूर हे करत असून आरोपी नामे संदीप दादा काळे त्यांच्यावर पोलीस स्टेशन कोपरगाव तालुका गुन्हा रजिस्टर नंबर 297/2025 कलम 109 BS प्रमाणे दाखल असल्याचे आढळून आले आहे. सदर गुन्ह्यात तो फरार आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, सुधीर मोटे, पोलीस अंमलदार विष्णू गायकवाड, शिवानंद बनगे, अशोक वाघ, अनिल काळे, महेश बिरुटे व संचालक संजय तांदळे, योगेश तरमळे, जीवन घोलप यांनी केली आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.